नमस्कार, जय महाराष्ट्र. काही दाखले अटकलेले आहेत, काही आलेले आहेत अजून. जसे आलेले आहेत तसे फोन गेलेले आहेत नागरिकांना, कस्टमरांना सगळे फोन करण्यात आलेले आहेत. मी एकच विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना की तहसील कार्यालय असेल किंवा वरिष्ठ जे पण असतील, जिल्ह्याचे असतील, मग मंत्रालयापर्यंत असेल, यांच्या सगळ्यांच्या या योजनेमुळे अनेक योजना एकच साथ काढल्यामुळे भरपूर असा प्रचंड लोड त्यांच्यावर आहे. त्याच्यामुळे तुमचे दाखले लेट आहेत आणि तुमच्या दाखल्यांसाठी आम्ही स्वतः प्रयत्नशील आहेत. म्हणजे नेहमी नेहमी ते इथं जाऊन म्हणा, इथं कस्टमरला हँडलिंग म्हणा, एवढा लोड आम्ही प्रचंड जवळजवळ सतरा अठरा तास आम्ही राबतोय. तर कृपया मला एकच विनंती आहे की जे इथे येऊन काही रुबाब करण्याचा प्रयत्न करतात त्यांनी तहसील कार्यालयाला जावा, आपला ताकदीचा उपयोग तहसील कार्यात दाखवावा. कारण की भरपूर लोकांना असं वाटतं, कारण की पहिले जे दाखले होते तुम्हाला स्वतः घ्यायला जावं लागायचे होते, पण आता आमच्या सेतू केंद्रांच्या माध्यमातून तुम्हाला इझिली दाखला भेटला जातो. तो आठ दिवसाच्या आत येतो, मान्य आहे आम्हाला. परंतु आता ह्या ऑगस्टपर्यंत जे काय धा योजना आणि धाकधूक चालू आहे किंवा ज्या अधिकाऱ्यांना काही संप असतील त्याच्यामध्ये किंवा काही आज अधिकारी रे सुट्टीवर गेले आहेत किंवा काही इतर कामांमध्ये लागलेले आहेत, त्यांच्या जोपर्यंत सह्या होत नाही तोपर्यंत आम्हाला काही गोष्टी करता येत नाही. तर या गोष्टी तुम्ही लक्ष घ्यावा, घ्या घेण्याचा प्रयत्न करावा, माझी तर एक विनंती राहील. कारण की माझा नेहमीचा ग्राहक मला कधीच ताण देत नाही, मला हे चांगलं माहिती आहे. परंतु हे जे नवीन आलेले असतात नाईंटी पर्सेंट तर आम्हाला कुठला स्थान नसतो, कारण की तेही सांगता आम्हाला की समजून घेतलं पाहिजे आम्ही दादा, असं स्वतःहून सांगता, आम्ही समजून घेतो दादा, तुम्हाला काही टेन्शन नका घेऊ, आम्ही जसा तुम्ही आला तसं आम्हाला फोन करतात, असं ते स्वतःहून आम्हाला देखील सांगतात. परंतु हे जे काही बोटावर मोजणारे नवीन ग्राहक आलेले असतात, मी प्रत्येकाला नाही म्हणत आहे, बोटावर मोजणारे म्हणतोय, त्यांच्या माध्यमातून आम्हाला त्रास होतो. गेली मला सुद्धा काही एक दिवसापासून मूळव्याधचा त्रास चालू झालेला आहे, ब्लडिंग चालू झालेलं आहे, तरीसुद्धा एक दिवससुद्धा दुकान बंद नाही. विचारून घ्यायचं कुणाला, जे आपले नेहमीचे ग्राहक असतील त्यांना माहितीच आहे. तर त्यामुळं मी एकच विनंती करतो की जसे दाखले आलेत किंवा जसं तुमचे कुठल्याही योजनेचे फॉर्म असतील माझ्याकडे, जसे आलेत तसे शंभर टक्के दिले जाईल, कारण आम्ही तुमच्या कामासाठीच बसलेलो असतो इथं. अठरा अठरा एकोणावीस तास आम्ही कमीत कमीत काम करतो, कारण की इथंही आणि घरीही सर्वर कधी ठप्प असतो, कुठे काय असतो, तुम्हाला रांगेत कधी उभं राहू देत नाही आम्ही. आम्ही आमचा मासिक मानसिक तास जो आहे आम्ही स्वतः करून घेत असतो, परंतु तरीही काही ग्राहक समजून घेत नाही. तर त्यांना मी एकच विनंती करेल की तुमचा ताकदीचा उपयोग तहसील असेल किंवा शासकीय कुठलं कार्यालय असेल तिथं करावा, जेणेकरून तुम्हाला कळेल पंधरा दिवस आठ दिवस फिरल्यानंतर तुमची कशी लाल होते, बरोबर. आणि शब्द एकदम कडक शब्द येतो, कारण की आम्ही फिरून फिरून एवढं त्रस्त होऊन जातो फिरूनही, आणि ते कस्टमरला देखील आम्ही वेळ देत असतो, आणि त्याच्यात तुमच्या अजून घाण बोलणं ऐकून घेणं हे पाय कितपर योग्य नाही दादा. पाच पन्नास शंभरसाठी तुमचं बोलणं ऐकून घेणं आम्हाला इतपर योग्य नाही. तुम्हाला आयता दाखला आम्ही बसून आणून देत असतो.
त्यामुळे आणि माझ्या तरी ग्राहकांना माहिती आहे, मी जसा झाला तसा प्रकरणाला फोन करीत असतो, मग ती कुठलाही असो. आता एक एक कमीत कमी एक हजारच्या वरती तुम्ही पीक विमे मी भरलेले आहेत. सगळ्यांना विचारून घ्या, पीक विमेवाल्यांना लगेच फोन गेला आहे, दादा पीक विमा झाला बरं का तुमचा. म्हणून रॉयल्टी आमच्यात आहे ना, आम्ही आम्ही कुठं कमी पडत नाही. म्हणून तुम्ही आमच्याविषयी काय विचार करता आम्हाला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. परंतु नाईंटी पर्सेंट माझे ग्राहक जे आहेत ते खूप एकदम इमानदारीने बिचारे समजून घेतात, मलाही समजून घेतात, मीही त्यांना समजून घेतोय. परंतु या पाच दहा टक्क्यांमुळे आम्हाला मानसिक त्रास होतोय, शारीरिक त्रास होतोय, भरपूर गोष्टी होत आहेत. त्यामुळे नागरिकांनी या एक योजना ही एक लाडली बहीण आणि ते काय अजून परत लाडला भाऊ आणि ते हे सरकारने काढल्यामुळे तेथील तेव्हा देतील, परंतु सर्वसामान्यांचे ना आमचे सेतू केंद्र चालकांचे देखील हाल चाललेले आहेत त्याच्यात. तर त्याच्यामुळे समजून घ्यावा. हा व्हिडिओ फक्त त्याच कशासाठी होता, समजून घ्या, हेच एक विनंती राहील माझ्याकडून. आणि अजून काही फॉर्म्स किंवा काही योजना येत असतील तर त्याच्याविषयी नक्कीच मी व्हिडिओ बनवेल, नक्कीच तुम्हाला काहीतरी सहकार्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला जेवढं सहकार्य मला करता येईल तेवढं, आपल्या सेतूच्या माध्यमातून जेवढं सहकार्य करता येईल तेवढंच मी तुम्हाला शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.